तर काल सुद्धा वसंत मोरे यांनी एक व्हिडिओ पोस्ट केला होता आणि त्यानंतरच्या या व्हिडिओवरती त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जो व्हिडिओ Suraj Chavan यांनी पोस्ट केलेला आहे ते स्वतः Suraj Chavan आपल्या सोबत आहेत. सूरजजी, नेमका हा व्हिडिओ कधीचा आहे आणि काय तुमचा नेमका दावा आहे?
व्हिडिओ आम्हाला एक सोशल मीडियाच्या माध्यमातून सूत्राच्या आधारावरती भेटलेला आहे. या व्हिडिओमध्ये जे बाबा दिसतात ते बाबा तर देवपूजा करणारे बाबा नाहीत किंवा जे मंदिरामध्ये असतात ते बाबा नाहीत. हे बाबा एक वेगळी अघोरी विद्या या देशामध्ये ज्या प्रचलित आहे या विद्येचे मांत्रिक अशा पद्धतीचे ते बाबा आहेत दिसत आहेत. आणि ज्या पद्धतीने ती पूजा चालू आहे, ती मंदिर असतं तर आम्ही समजू शकलो असतो मंदिरातली पूजा आहे. ज्या पद्धतीने एका प्रायव्हेट रूम मध्ये पूजा चालू आहे याच्यावरून स्पष्टपणे दिसून येते की ही कसली पूजा असू शकते. म्हणून एक संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीनं जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावरती आपण राज्य चालवणार अशा पद्धतीची शपथ घेतल्याच्या नंतर अशा पद्धतीचं काही पद भेटावे म्हणून जर कोणी करत असेल तर ते मला वाटते चुकीचं आहे. म्हणून मी तो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे.
अगदी, पण नक्कीच मुळात Suraj Chavanजी, हा व्हिडिओ तुम्ही पोस्ट करत असताना काय कधीचा हा नेमका व्हिडिओ आहे हे तुम्हाला समजू शकलेला आहे का आणि काय त्यामागचं प्रमुख कारण आहे हेही कळू शकले का?
हा व्हिडिओ नुकताच दिसतो, म्हणजे माझ्या माहितीनुसार तो अलीकडच्याच काळातला आहे. आणि अनेक वेळा मंत्री Bharat Gogawale साहेब ज्या ज्यावेळी मंदिरात गेलेले आहेत, कुठेही धार्मिक स्थळी गेलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन त्यांनी देवाला साकडं घातलंय की मला पालकमंत्री भेटावं. त्यात काही चुकीचं नाही, आपण श्रद्धा आहे, प्रार्थना करतो, त्यात काही वावगं नाही. परंतु अशा पद्धतीच्या विद्येचा वापर करून काही पदं मिळवण्यासाठी जर त्या ठिकाणी काही बळी गेला असेल, काय माहिती नाही पुढे काय झालं काय केलं त्यांनी, परंतु जर तसा वापर करून कोणी प्रयत्न करत असेल तर त्या संविधानिक पदाला, जे पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे असं मला वाटतंय. आणि ह्या पद्धतीनं कुणी देवधर्माची पूजा तर करू शकत नाही असं मला स्पष्टपणे वाटतंय.
बरं, पण मग पालकमंत्री पदासाठी त्यांनी अशा पद्धतीनं काही अघोरी प्रकार केलाय असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही, अनेक वेळा त्यांनी स्वतः बोलून दाखवलं, आम्ही म्हणतोय म्हणून नाही, तर त्यांनी स्वतः पालकमंत्री पदासाठी कुठं कुठं काय काय साकडं घातलं, काय काय केलं हे आपण सर्वांनी त्यांच्याच तोंडून ऐकलेलं आहे, आम्ही बोलत नाही. हे आता हे जे सगळं काही चालू आहे आणि त्यांची जे काही एक इमेज आहे ते त्याच्यावरून स्पष्टपणे दिसून येतंय की हे सर्व काही चालू आहे ते पालकमंत्री पदासाठी चालू आहे. त्यांनी असं एवढं काही करण्यापेक्षा शिंदे साहेबांवर विश्वास जरी ठेवला असता तरी मला वाटतं त्यांचा प्रश्न सुटला असता. परंतु असं हे सगळं करून या पुरोगामी महाराष्ट्राचा एक कुठेतरी वेगळ्या दिशेने नेण्याचं काम हे संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीकडनं होते असं मला वाटतंय.
बरं, आता तुम्ही सगळे एकत्र आहात महायुती म्हणून, तुमच्यात एकमेकांमध्ये किती समन्वय आहे या संदर्भात?
नाही, समन्वय सरकार म्हणून आमचा चांगलाच आहे, पण एखादी व्यक्ती चुकीचं करत असेल, चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर एक नागरिक म्हणून बोलणं कर्तव्य मी माझं समजतो. हे मित्र पक्ष वगैरे आमचा हा राजकीय एकत्रितपणा झाला किंवा राजकीय अंडरस्टँडिंग झाली, परंतु महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून आणि अशा पद्धतीच्या चुकीच्या घटना घडत असताना शांत बसणं मला कुठेतरी चुकीचं वाटलं, म्हणून मी हे केलेलं आहे. याच्यामध्ये मित्र पक्षाला अडचणीत आणणं किंवा हा माझा उद्देशच नाही. माझा महाराष्ट्राचा नागरिक म्हणून चुकीच्या पद्धतीनं संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीने केलेल्या कृत्याला महाराष्ट्रासमोर आणणं हाच माझा उद्देश होता.
नक्की. सूरजजी, तुम्ही आत्ताच म्हणालात की हा नुकताच आत्ता अलीकडचाच व्हिडिओ वाटतोय. हा व्हिडिओ पालकमंत्री पदासाठीच आहे आणि म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ समोर आणलायत का?
हो, माझ्या माहितीनुसार जी मला माझ्या सूत्रांनी सांगितलं, ही सर्व काही पालकमंत्री पदासाठी केलेली पूजा होती त्या ठिकाणीची, आणि अशा पद्धतीनं पद भेटतात हा एक संदेश संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीकडनं जाणं हा चुकीचा आहे, म्हणून मी त्या ठिकाणी तो पोस्ट केलेला आहे.
बरं, पण मग तुम्ही पुढची मागणी तुमची काय असणार आहे? राजीनाम्याची मागणी करणार आहात त्यांच्या?
आमची मागणी हेच आहे, शिंदे साहेबांनी याच्यावरती योग्य तो निर्णय घ्यावा. शिंदे साहेबांनी त्यांना मंत्रीपद दिलेलं आहे, त्यांच्या पक्षाकडून ते मंत्री आहेत. शिंदे साहेब मला वाटतं याच्यावरती योग्य तो निर्णय घेतील.
पण सूरजजी, एवढं काय मग पालकमंत्री पदासाठी ते एवढे आग्रही आहेत, खरं तर गेल्या काळापासनं काय एवढा बेबनाव तुमचा वाढत चाललाय की त्यांना अघोरी पूजा करण्याची वेळ आली आहे?
आम्ही कधीही पालकमंत्री पदासाठी आग्रह धरलेला नाही. आमची अपेक्षा आहे महायुतीमध्ये ज्या पद्धतीनं वाटप झालंय, आमची अपेक्षा आहे की रायगडचं पालकमंत्री पद आमच्याकडे राहावं, परंतु त्यांनी अनेक वेळा सार्वजनिक बोलून दाखवलेले, अनेक वेळा रायगडचे म्हणजे आमचे नेते प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांवरती टीका टिप्पणी केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमीच भूमिका घेतली आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जो काही निर्णय घेईल घेतील तो आम्हाला मान्य असेल. आम्ही कधीही पालकमंत्री पदासाठी कुठं कुणाबद्दल अपशब्द वापरलेला नाही, परंतु सातत्यानं जे रायगड जिल्ह्यातील आमदार आहेत, हे मंत्री आहेत, हे जाणीवपूर्वक राष्ट्रवादीला टार्गेट करत असतात. आमच्याकडनं कधीही उल्लंघन केलेलं नाही मित्र पक्षाकडनं, मित्रपक्ष म्हणून, परंतु हे करत असतात. आणि हे मला समजत नाही की एवढे आग्रह का आहेत पालकमंत्री पदासाठी. आम्ही कधी आग्रह धरलेला नाही. आम्ही मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो आज पण सांगतो आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जो काही निर्णय घेतील तो राष्ट्रवादीला मान्य असेल.
हम्म.
यांना एवढं पालकमंत्री पदासाठी का एवढी पूजा करावी लागते हाच मला प्रश्न पडलाय.
बरं सूरजजी, या सगळ्या मंत्रतंत्राचं किंवा पूजेचं समर्थन जरी केलेलं नसलं तरी सुद्धा त्यांचा अनुभव आहेच की, त्यांचा अनुभव मोठा आहे आदिती तटकरे यांच्या तुलनेत, म्हणून ते आग्रही आहेत, हे तर सत्य तुम्ही नाकारत नाही ना?
आदिती तटकरे पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम केलेले आहेत. अनेक त्या ठिकाणी संकट आले होती, त्या संकटामध्ये त्यांनी चांगलं काम करून दाखवले. Bharat Gogawale साहेब पालकमंत्री म्हणून मला नाही वाटत त्यांना कुठला अनुभव आहे. मंत्री म्हणून त्यांची पहिलीच टर्म आहे आणि पालकमंत्री म्हणून यापूर्वी त्यांनी कधी काम केलेलं नाही. अनुभवापेक्षा आज मंत्री म्हणून चांगला कारभार करतायत, तर ज्याला कोणाला निर्णय पक्ष घेतील त्यांनी तिथं चांगलं काम करून दाखवायचं, एकमेकाला सहकार्य करायचंय, पण मलाच भेटलं पाहिजे या पद्धतीची भावना आणि भूमिका असणं चुकीचं असं मला वाटतंय.
सूरजजी, एकीकडे आपल्याकडे कायदा आहे, अशा पद्धतीनं जादूटोणा, मंत्रतंत्र याला कुठेही थारा नाहीये, रेग्युलर पूजे व्यतिरिक्त होत असलेल्या या सगळ्या गोष्टीला आता तुम्ही काही अशी अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल करणार आहात का, तशी पोलिसात तक्रार करणार आहात का?
नक्की तशा पद्धतीचं वेळाप्रसंगी आली तर आम्ही तो पण निर्णय घेऊ. मला वाटतं याच्यावरती अंधश्रद्धा निर्मूलनवाले योग्य तो निर्णय घेतील, त्याच्यावरती कारवाई करतील. जर नाही झाली तर आम्ही पुढचं पाऊल नक्की उचलू.
बरं, पण या पद्धतीनं अंधश्रद्धेला सुद्धा एक प्रकारे खतपाणी घातलं जातंय असं वाटतंय का? आणि एक सहयोगी म्हणजे तुम्ही एकत्र आहात, या संदर्भात कुठपर्यंत तुम्ही आता पाठपुरावा करणार आहात?
नाही, बघा, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये संविधानिक पदावर संविधानिक शपथ घेतल्याच्या नंतर अशा गोष्टीला थारा देणं हे चुकीचंच आहे. त्यांनी ही चूकच केलेली आहे. आता अशा पद्धतीची पूजा करून आपण महाराष्ट्र कुठल्या दिशेला जातोय? आपण विज्ञानवादी लोक आहोत आणि अशा पद्धतीच्या पूजा करून एक महाराष्ट्राला एक वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचं काम हे मंत्री महोदयाकडनं होतंय. मला वाटतं याच्यामध्ये त्यांनी चूक मान्य केली पाहिजे. शिंदे साहेब याच्यावरती योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. नाही घेतलं तर मग पुढे आम्ही काय करायचंय ते नक्कीच पुढचं पाऊल नक्की उचलू याच्यावरती.
नक्कीच. मात्र यानंतर जर काही पालकमंत्री पदासंदर्भातला बदल झाला चुकून पुढे मागे, तर त्यावरती तुमची काय प्रतिक्रिया असेल जर पालकमंत्री खरंच गोगावले झाले तर?
नाही, आम्ही काय सांगितलं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. आम्ही असं कधीही म्हणलेलं नाही की तिथं पालकमंत्री आम्हालाच भेटलं पाहिजे. आमची अपेक्षा नक्की आहे, परंतु आम्हालाच भेटावं किंवा आम्ही अशी पूजा करावी असं आम्ही कधीच बोललेलो नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जो काही निर्णय घेतील तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य असेल.
नक्कीच सूरजजी, धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी. तर Suraj Chavan यांचं असं म्हणणं आहे की हा जो काही व्हिडिओ समोर आलेला आहे तो लेटेस्ट आहे, आत्ताचाच आहे आणि अर्थातच पालकमंत्री पदासंदर्भात जे वारंवार ते वक्तव्य करतायत त्या संदर्भातलाच हा व्हिडिओ असल्याचं सुद्धा सांगण्यात येते. त्यासाठी तांत्रिकाकडनं मांत्रिकाकडनं पूजा केल्या जात आहेत असाही दावा Suraj Chavan यांच्याकडनं केला जातोय. वळूयात पुढच्या घडामोडीकडे.